नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, माणसाने जर 2, 4, 10 पावसाळे जर जास्त पाहिलेले असले की माणूस खूप विचार करून वागतो. अगदी बोलताना प्रसंग सावधानता बाळगूनही तो या जगामध्ये वावरत असतो. देशामध्ये सध्या मोहन भागवतजींचं पण अशीच काहीशी अवस्था आहे. मोहन भागवतांनी जे काही आत्ता 2-4 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीवर स्टेटमेंट दिलं, हे त्यांनी लोकसभेच्या आधी का नाही दिलं? कारण की मोहन भागवतांना पण हे गोष्टीचा भान भनक होती की लोकसभेच्या आधी देशामध्ये भारतीय जनता पार्टी नाही तर मोदी सरकार ॲक्टिवेट होतं. मोदी सरकारच्या विरुद्ध बोलणाऱ्या लोकांना देशामध्ये देशद्रोही म्हणा किंवा काँग्रेसी म्हणा किंवा हिंदू विरोधी म्हणा असं संबोधलं जायचं. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे शंकराचार्य ज्यावेळेस बोलले होते त्यावेळेस त्यांनाही काँग्रेसी म्हणण्यासाठी अंधभक्तांनी आणि मोदींच्या टॉमींनी बोलायला कमी केलं नव्हतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं मोहन भागवत जे आज जे काही बडबड करतायत किंवा जे काही आज बोलतायत ते त्यांनी खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी बोलायचं होतं. आज त्या बोलण्याला काहीही अर्थ नाही, ही वस्तुस्थिती आहे.